सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखा समाधानाचा आणि आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर माझी आता देवपूजा झालेली आहे. बघू शकता इथे मी दिवा लावला आणि दिव्यामध्ये खरंच फूल उमललेलं आहे आणि खूप शुभ असतं असं मला कळलंय. तर बघू शकता. तर अशा प्रकारे माझी देवपूजा झाली. इकडे गायांचीही सकाळची सगळी तयारी झाली, शेण पाणी. आता त्यांना माझी जाव चारा टाकते. तर आता सगळं काम आवरलं आहे सकाळचं. तर इकडे बघू शकता, इथे सत्कार करण्यात चालू आहे आमच्या घरामध्ये. माझा मुलगा आणि शेजारचे पण पुतणे वगैरे सगळे आलेले आहे. तर सत्कार करण्याचं कारणही तसंच आहे. तर आमच्या शेजारचा मुलगा तलाठी झाला आहे आणि खूप गरीब परिस्थितीतून त्यांनी झुंज लढवली. तर त्याचा सगळ्या सगळ्या गावामध्ये खूप म्हणजे खूप सत्कार होत आहे. आम्हीसुद्धा त्याला सत्कारायला बोलवलं आहे. तर त्याची मम्मी बऱ्याच वर्ष माझ्या इथे काम करायचं, शेती काम करून तिने मुलांना वाढवलं आणि अशा प्रकारे त्याने खरंच कष्टाचं चीज केलं आहे. तर खरंच खूप असं अभिमानाची गोष्ट होती. त्या सगळ्या माझ्या जावा आणि माझे पुतणे सगळ्यांनी आम्ही त्याचा सत्कार केला. माझा मुलगा. तर आता संध्याकाळी बनवणार आहे काजू करी. तर त्यासाठी एका कढाईत तेल गरम केले आणि काजू मस्त असे परतून घेतले. तर काजू परतल्यानंतर त्यासाठी 2 कांदे, 1 टॅमॅटो आणि आलं लसूण हे तव्यावर गरम केलं. त्याच्या मिक्सरला ते गार झाल्यानंतर फिरून घेतलं आणि त्यात थोडेसे काजू टाकले. तर अशी पेस्ट मी बनवली. तर त्याच तव्यात तेल परत टाकलं आणि त्याच्यामध्ये दालचिनी, तमालपत्र आणि तो जो मसाला केला आहे मिक्सरमध्ये बारीक, तो मसाला मी याच्यामध्ये टाकला आहे. आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, धना पावडर टाकली आणि मसाला असा मस्त तेल सुटेपर्यंत तो आता परतून झालेला आहे. तर बघू शकता.
तर त्याच्यामध्ये जे फ्राय तळून घेतलेले काजू ते टाकले आणि मस्त परत एकदा परतून घेतलं. आणि आपल्याला हवं तेवढं आपण त्याच्यामध्ये घट्ट पातळ पाणी टाकू शकतो. तर मी जवळजवळ 1 ते 1.5 सव्वा ग्लास पाणी टाकले. म्हणजे मिक्सरचं भांडंच मी धुवून टाकलेलं आहे आणि नंतर मी चवीनुसार मीठ टाकले. तर अशा प्रकारची काजू करी मी कायम करत असताना खूप छान होते. तुम्ही नक्की एकदा करून बघा, तर तुम्हाला पण खूप आवडेल. त्याच्यानंतर मी त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली, तर बघू शकता. आणि त्याच्यासोबत मी मस्त पोळ्या केल्या. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.